आज बुधवार बारा मार्च दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदाय येशूजवळ एकत्र जमत असता तो म्हणू लागला, ही पिढी दुष्ट पिढी आहे. ही चिन्ह मागते, परंतु योनाच्या चिन्हाशिवाय हिला दुसरी चिन्हे दिली जाणार नाही. कारण जसा योना निनवेकरास चिन्ह झाला, तसा मनुष्याचा पुत्र या पिढीला होईल. दक्षिणेकडची राणी न्यायकाळी या पिढीच्या लोकांबरोबर उठून त्यांना दोषी ठरवील, कारण शलमोनाचे ज्ञान ऐकावयास ती पृथ्वीच्या सीमेपासून आली आणि पहा, शलमोनापेक्षा थोर असा एक येथे आहे. निनवेचे लोक न्यायकाळी या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवितील, कारण त्यांनी योनाच्या उप उपदेशावरून पश्चाताप केला आणि पहा, योनापेक्षा थोर असा एक येथे आहे. चिंतन. माणूस जेव्हा पाप करतो तेव्हा परमेश्वर त्याच्याकडून पापाच्या पश्चातापाची अपेक्षा करतो. आजच्या पहिल्या वाचनात संदेष्टा योना योनाचे आणि निनवे लोकांच्या पश्चातापाचे उदाहरण आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे योनाने निनवे शहरात लोकांना परमेश्वराचे वचन सांगितले. फक्त चाळीस दिवस आणि निनवे धुळीस मिळेल. लहानपणापासून थोरापर्यंत सर्वांना हा संदेश आपल्या हृदयात हृदयी घेतला व गोणताट निसून आणि अंगाला राख फासून पश्चाताप केला. परमेश्वराने त्यांच्या पश्चातापामुळे त्यांना पापांची क्षमा केली. प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानात योना संदेष्टाचा संदर्भ घेऊन आपणास पश्चातापासाठी आवाहन करीत आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी खरे चिन्ह आहे, म्हणून आपण प्रभू येशूचे ऐकले पाहिजे. प्रभू येशू शलमोन राजा आणि योना संदेष्टा यांच्या यांच्याहून अधिक थोर आहे. दक्षिणेकडचे राणी शलमोनाने ज्ञान ऐकण्यासाठी पृथ्वीच्या सीमेपासून त्याच्याकडे आली आणि योना संदेष्टाच्या घोष घोषणेमुळे निनवे शहरातील लोकांनी खरा पश्चाताप केला. मग आपण प्रभू येशूच्या वाणीकडे किती मोठ्या प्रमाणात लक्ष द्या द्यायचे द्यायला पाहिजे. आपण जर प्रभू येशूने वचन ऐकण्यास अपयशी ठरलो तर आपल्या पापाबद्दल खरा पश्चाताप करण्यास आपणास अपयश येते. खरा पश्चातापासाठी प्रभूच्या वचना वचनाला प्राधान्य देऊन त्याचे शब्द आपल्या अंतर्यामी उतरले पाहिजेत, तरच आपल्या पापाबद्दल आपणास खरा पश्चाताप होईल.